नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या कुटुंबांना वर्षाला तीन मोफत गॅस मिळणार आणि काय आहे अर्थसंकल्पनाची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतील राज्यातील छप्पन लाख सोळा हजार कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळत आहे आणि ती माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्पना सादर केला. अजित पवार यांनी या अर्थसंकल्पनातून अनेक मोठ्या घोषणा केल्या. या अर्थसंकल्पनात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली. राज्यात गॅस सिलेंडरचा दराचा विषय नेहमी चर्चेत येत असतो. असं असताना राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील छप्पन लाख सोळा हजार कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळत आहे. मग कोणत्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडर मिळणार हे आपण आता बघूया. अजित पवार यांनी केलेली ही घोषणा खरं तर राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी करण्यात आली आहे. महिला या घरातील किचन खर्च भागवतात, त्यामुळे गॅस सिलेंडरचे भाव वाढले तर महिन्याला टेन्शन येतं. खर्च वाढल्याने महिलांना पैशाचे नियोजन खूप काटकसरीने करावे लागतात. त्यामुळे राज्य सरकारने राज्यातील छप्पन लाख सोळा हजार महिलांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याबाबत योजनेची घोषणा केली आहे. B P L ration card अर्थात पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडरचे पैसे थेट खात्यात मिळणार आहेत. या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार आहे. यानंतर अर्थसंकल्पनात महिलांसाठी नेमक्या काय काय घोषणा हे आपण सविस्तर बघूया. सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलींच्या जन्मापासून ते अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळतील. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दरवर्षी सुमारे शेहेचाळीस कोटी रुपये निधी मिळणार. त्यानंतर दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेला आलेला व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजीमध्ये त्याचं नाव, आईचं नाव, वडिलाचं नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक होईल. त्यानंतर पीक ई रेषा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य म्हणजेच ऐंशी कोटी रुपयाचा निधी. त्यानंतर शुभमंगल नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये झाले. त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन आणि गर्भाशयाच्या कर्करोगाची तपासणीसाठी उपकरणे आणि साहित्यांसाठी अठ्याहत्तर कोटी रुपये. त्यानंतर रुग्णांची विशेष म्हणजे गरोदर माता आणि बाळांची आरोग्य संस्थेत मोफत ने आणसाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिनी. अशा बऱ्याच काही अर्थसंकल्पामध्ये अटी व घोषणा करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.